रेल्वे प्रवाशांच्या सुविधा वाढवण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न केले असल्याचं मंडल रेल्वे प्रबंधक विशाल अग्रवाल यांनी सांगितलं. अगरवाल यांची मध्य रेल्वे मुख्यालयात बदली करण्यात आली आहे. त्यांनी पुण्यामध्ये 2 वर्ष 3 महिने मंडल रेल्वे प्रबंधक या पदावर काम केलं आहे. त्याविषयी आपले पुण्यातील अनुभव व्यक्त केले. अगरवाल पुढे म्हणाले, पुणे स्टेशनमध्ये प्लॅटफॉर्म नंबर 6चा विस्तार करण्यात आला असून 18 डब्यांची गाडीऐवजी आता 22 डब्यांची गाडी येऊ शकते. पुणे स्टेशनवर एक नवीन पादचारी ओव्हरब्रिज प्लॅटफॉर्म नंबर 1 तसेच 2-3च्या मध्ये एंडवर बनवला जाईल, जेणेकरून प्रवाशांना बाहेर पडायला सोपे जाणार आहे. Deccan Queen, Pune Jaipur, Pune Indore, Pune Darbhanga, Pune Gorakhpur, Azad Hind Express आणि विशेषतः झेलम एक्सप्रेस यासारख्या वेगवेगळ्या शहरामध्ये जाणाऱ्या या लांब पल्ल्याच्या गाड्या 1 नंबरवरील प्लॅटफॉर्मवरून चालवल्या गेल्या. यामुळे पादचारी ओव्हरब्रिजवर होणारी गर्दी कमी होण्यास मदत होईल. पुणे स्टेशनवर प्रवाशाकरिता इतर सुविधा, रिक्षा स्टँड, प्रवाशांना बसण्यासाठी आसन व्यवस्था, रविवारी दुपारी आरक्षणाची सुविधा, चिंचवड स्टेशनमध्ये नवीन पादचारी ओव्हरब्रिज, रेल्वे स्टेशनवर साफसफाईकरता नवीन सफाई कॉन्ट्रॅक्टरद्वारे मेकनाइज्ड क्लिनिंग उपकरणांचा वापर केला जात आहे. भविष्यामध्ये पुणे स्टेशनवर नवीन पादचारी ओव्हरब्रिज जो सगळ्या प्लॅटफॉर्मला जोडणारा असेल, नवीन पार्किंग व्यवस्था, पुणे स्टेशनवर नवीन 4 एस्केलेटर तसेच सुरक्षेकरिता अत्याधुनिक CCTV कॅमेरे लावले जातील, असंही विशाल अग्रवाल यांनी सांगितलं.